सोशल मीडिया किंवा माणूस खूप ऑक्युपाय होण्याच्या आधीचा काळ. त्यावेळेस सकाळी उठलं का शेताला जायचं, जे काय ठरलंय ते काम करायचं, न्याहारी करायची, संध्याकाळी आवरून घरी यायचं. एंटरटेनमेंट काय तर मंदिरामध्ये भजनं वगैरे व्हायची, तिथं जायचं, जेवल्यावर भजन करून आलं, सकाळी पहाटेच उठून पुन्हा कामाला लागायचं. या सगळ्या प्रक्रियेमध्ये त्या माणसाच्या आज जे आपण म्हणतो दीक्षित डाएट दोनच वेळेस खा, किंवा आपण म्हणतो की फार स्ट्रेस झालं वेगळी थेरपी घ्या, तर ती शेती जी गोष्ट होती ना, काहीतरी तुम्ही लँड प्रिपेअर करताय, काहीतरी ठरवताय ते लावायचं, ते उगून येताना तुम्ही ते पूर्ण प्रोसेस तुम्ही विटनेस असता, त्या सगळ्या गोष्टीचे साक्षीदार असता. तर ती जी प्रोसेस आहे, काहीतरी पेरणं, ते उगून येणं, त्याचे हार्वेस्ट होणं, पुन्हा नवं रान तयार करून नव्याने पेरणी होणं, या सगळ्या प्रोसेसचा तुमच्यावर जो परिणाम होतो, it act like a therapy.